सर्व राष्ट्रनिर्माते मूलनिवासी बहुजन महामानवाला त्रिवार अभिवादन करतो आणि आपणा सर्वांस बहुजन समाजाला आजच्या मंगलप्रसंगी की सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या ज्या महामानवांचा आज या नोव्हेंबर 1 नोव्हेंबर तर 15 नोव्हेंबरपर्यंत की आपण कार्यक्रमाचं आयोजन असं का केलेलं आहे, कारण मग आपल्याला जाणीव आहे की आपला काम बहुजन समाज हा कामगार वर्ग आहे आणि तो दररोज एकत्र येऊ शकत नाही, म्हणून आपण हा अल्प प्रयत्न करत आहोत. आणि असा जसं जसे आपल्याला का समाज जागृत होत होत राहील, आम्हाला आत्मविश्वास आहे की विजय आपलाच आहे. फक्त प्रयत्न करणं, प्रयत्न करा, यश येत राहतो. हा आपला इतिहास आहे. म्हणून आपण आपल्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की दर रविवारी प्रत्येकाने बुद्धविहारामध्ये गेलंच पाहिजे. आणि त्या ठिकाणी म्हणजे बुद्धविहार हे केवळ पूजा श्रद्धेचं स्थान नसून तिथं ज्ञानाचं सेंटर आहे. तिथं आपल्या ज्ञानाची विचाराची देवाणघेवाण होते आणि म्हणून आपण तिथं दर रविवारी सर्वांनी गेलंच पाहिजे. पण दुःखाची बाब आहे की ज्या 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 बहुजन समाजातील मानवांनी त्यांचा संदेश आचरणामध्ये आणला त्यांना त्रिवार अभिवादन. पण काही समाजामध्ये आपण वावरत असताना अशा बऱ्याच ठिकाणच्या प्रसंग आपण डोळ्याने पाहत आहोत, सत्य कोणी नाकारू शकत नाही. कारण बरेच बुद्धविहार समाजा मंदिर सार्वजनिक हॉल असेल तर ते केवळ वादग्रस्त ठरले आणि वादग्रस्तामुळे ते वादविवाद झाला आणि भांडणतंट्यामुळे त्याचं पुनर्वसन भांडणामध्ये झालं आणि ते मतभेद होऊन ती बंद पडल्या गेली. मग त्याऐवजी जे महामानवाने सांगितलं त्याच्या विरुद्ध आजचं चित्र आपल्याला बहुसंख्य समाजामध्ये दिसत आहे. आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हाच आहे की एकीचं बळ मिळतं फळ. जे बाबासाहेबांनी आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार, एका हातामध्ये संविधान आहे आणि एका हातामध्ये त्यांनी इशारा करून सांगितलेलं आहे की एक विचार, एक संघटन, एक विचारधारा. आपल्या देशामध्ये दोन प्रकारच्या विचारधारा आहेत. एक आहे समानतेची, मानवाला सुखाचा मार्ग दाखवणारी, बहुजन हिताय बहुजन सुखाय या विचाराची, आणि दुसरी आहे विषमतावादी, अर्थात विदेशी युरोपियन ब्राह्मणाची विचारधारा मनुस्मृतीची.
कारण ते माणसाला माणूस मानत नाही. ते कुत्र्यामध्ये खंडोबा त्यांना दिसतो, कावळ्यामध्ये त्यांना बाप दिसतो, त्यांची मुंगीला साखर असते, पण माणसासारखे माणसं असून ते माणसाला ठोकर मारतात. ही त्यांची विचारधारा आहे. पण आपला बहुजन समाज हा साधा भोळा आहे, कष्टकरी आहे आणि शिक्षणाचा अभाव. वास्तव पाहिलं तर आपला इतिहास की जर राष्ट्रपिता आपल्या देशावर इंग्रज आले नसते, एका दृष्टीने इंग्रज आले, त्यांचे अनंत उपकार मानायला पाहिजे आपण तर. म्हणून राष्ट्रपिता ज्योतिराव फुले त्यांना म्हणायचे की इंग्रज आपल्यासाठी मायबाप आहेत आणि ब्राह्मणाला काय म्हणायचे? कलम कसाई आहेत. बघा, या दोन्हीतलं अंतर आपण समजून घेतलं पाहिजे. ते विदेशी, इंग्रज पण विदेशी, ब्राह्मण पण विदेशी. म्हणून काय चालू होतं विषय? इंग्रज पण विदेशी. पण सगळ्यात मोठी जी बदमाशी आणि बैमानी केली ब्राह्मणानं, त्यांची ओळखच लपवून ठेवली. ते आता विज्ञाना DNAच्या चाचणी संशोधनानुसार ते सिद्ध झालेलं आहे की ब्राह्मण हे विदेशी नाहीत, युरोपियन आहेत. तर मार्केटला पुस्तक पण उपलब्ध आहेत. आणि म्हणून बघा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी त्यांना काय म्हणले की इंग्रजांना मायबाप मानतात आणि ब्राह्मणाला कलम कसाई म्हणतात. म्हणजे किती ते बदमाश आणि नालायक आहेत याच्यावर आपण अंदाज करू शकता. तर असं ते नाही की आपला खरा इतिहास, आपल्या बहुजन महामानवाचा इतिहास तुम्ही वर्तमानपत्र चाळून पाहू शकता, TV सुद्धा पाहू शकता. आज सोशल मीडिया असल्यामुळे आपल्याला बहुजन समाजाची जी 60 वर्षामध्ये समाज जागृती होऊ शकली नाही आणि जे जागृतीचं जे सगळ्यात श्रेय असेल की बामसेफ नावाचं एक संघटन आहे, त्याच्यात मान्यवर दिना भानाजी, DK Khaparde, Kanshiramji ह्या तिघांनी मिळून ती बामसेफ निर्माण केली आणि आज ती चळवळ एक विशाल वटवृक्ष आहे. देशभरामध्येच नव्हे, इंटरनॅशनल लेवलला आपण पक्ष तो पोहोचलेला आहे. आणि म्हणून की आपला इतिहास बामसेफ या संघटनेनं बहुजन समाजात आज प्रचार आणि प्रसार करून समाजाला जागृत करायचं कार्य करत आहे. आणि असंच आम्ही एक अल्पसा प्रयत्न की आपणही आपल्या सोसायटीमध्ये कार्यक्रम केला पाहिजे. म्हणून आम्ही हा पाचवा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या आपण या आज पाचव्या कार्यक्रमाचे साक्षीदार आहात. हा कार्यक्रम सोशल मीडियामुळं की आपण जे कार्य करत आहोत, असं प्रत्येकाने आपापल्या नगरमध्ये, सोसायटीमध्ये, वाडी असो, गाव असो, शहर असो, प्रत्येकाने करावं. आणि असं जर आपण प्रामाणिकपणे केलं तर समाजची चित्र बदलू शकतं आणि समाजाला आपला इतिहास माहिती झाल्यावर तो, म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितलं की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. तर आपल्या काही आपल्या महामानवाचे संदेश आहेत, तेथे तुम्हाला मी या ठिकाणी तो वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण लक्षात येईल. तर कसं की आपण जे सांगायला गेलो, विषय असा होतो की जे महत्त्वाचं सांगायचं तो विसरून जातो आणि ती लिंक तुटल्या जाते. म्हणून आपण बघ लक्षात घ्या की सत्याच्या वाटेवर स्वाभिमानाने एकटे पडले तरी चालेल, पण स्वार्थासाठी चुकीच्या समर्थन करणाऱ्याच्या गर्दीमध्ये सामील होऊ नका. ही शिकवण, हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि सुसंगत करावी तर स्वच्छ चारित्र्य, निस्वार्थ मन, विचार, सहकार्याची भावना करण्याची आणि सुखादुखात धावून जाणाऱ्याची करा, कारण अशी माणसं तुमच्या प्रगतीच्या आड कधीच येत नाहीत. तथागत गौतम बुद्ध. अपने देश में इसलिए कहा जाता है कि गड़े मुर्दे मत उखाड़ो. मनुवादी ने हर जगह बुद्ध को गाड़ के छुपा के रखा है. जहां भी खोदोगे वहां बुद्ध ही पाओगे. जागृतीचा अग्नी अखंड तेवत ठेवा, विझू देऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी. देने वाले समाज में लाल पैदा होते हैं और मांगने वाले समाज में दलाल पैदा होते हैं. हा महान संदेश कांशीरामजीने दिलेला आहे की तुमच्याकडे संपत्ती किती आहे यापेक्षा तुमच्याकडे ज्ञान किती आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या महान संदेशातून सांगत आहेत की अहंकारसारखा दुसरा भिकारी होणे नाही आणि विनम्रतेसारखा आणि सम्राट नाही. बाबासाहेब पुढं सांगतात की मैंने तुम्हें शारीरिक गुलामी से तो आज़ादी दिलवा दी, परंतु मानसिक गुलामी से आज़ाद तुम्हें खुद ही होना है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी. भारतवर्ष वर्ग में दो वर्ग में बढ़ चुका है. इस वक्त पहला वर्ग पाखंड को फैलाना चाहता है और दूसरा वर्ग पाखंड को मिटाना चाहता है. आप किस वर्ग में हो? तर मी याच्या अगोदर आपल्याला खुलासा करून सांगितलं की आपल्या देशामध्ये दोन विचारधारा आहेत. कारण पहिला पाखंड वर्ग का हे करतो? पाखंड म्हणजे अंधविश्वास, कर्मकांड. कारण त्या ती मानसिक गुलामी आहे. माणसाला मार, जखम मारला, फॉर एक्झाम्पल त्याला मारहाण केली, रक्त निघालं ते दिसतं, मार लागला, मुकामार, त्याचा निशाण दिसतं, बांधलेलं दिसतं. पण माणूस तो मानसिक गुलाम आहे हा दिसत नाही आहे. कारण का मानसिक गुलाम एक ओळखण्याची एक अशी पद्धत आहे की जो माणूस स्वतःच्या बुद्धीचा वापर करतो, स्वतःच्या मेंदूचा वापर करून तो जीवनाचे निर्णय घेतो, त्याला मानसिक गुलाम म्हणता येणार नाही. पण जो प्रत्येक गोष्ट स्वतःच्या बुद्धीचा वापर न करता दुसऱ्यावरून विचार घेतो, विनिमय करतो आणि त्याच्यानुसार सांगेल तसं वागतो. फॉर एक्झाम्पल की आपल्या देशामध्ये आजही पहा तुम्ही, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत मुलगा जर मला भटजीला विचारतात काय नाव ठेवू. आता सत्य फार कडू असतं, कोणाला वाईट वाटायचं किंवा राग यायचं कारण नाही आहे. कारण कसं आहे की मुलगा यांनी काढला का त्यांनी भटाने काढला, मग भटाचा त्या मुलावर अधिकार भटाचा जास्त असतो का ज्यांनी जन्म दिला मायावर त्यांचा असतो. पण हे आपले भोळे शंकर साधे भोळे लोक आहेत, चला भटजीकडे गेलं पाहिजे बाबा, तर दक्षिणा घेऊन परत ते आपल्या घरी तर विचारायला केव्हा जन्म सांगा म्हणून. पण आपण तिकडे होतो म्हणजे जे त्यांनी जन्मापासून मृत्यूपर्यंत सोडलंच नाही आहे. बघा, लग्न करायचं तारीख भटाला विचारून काढतात, घर बांधायचं भटजीला विचार बोलतात, कुणकुण भीत कुठल्या साईडला नाका दरवाजा करावा, हे प्रत्येक गोष्ट तारीख काढायची त्यांनाच. आईवडील वारले कवा करायचं काय करायचं म्हणजे प्रत्येक त्यांनी. आणि एवढंच की मग त्याचे समृद्धी म्हणतात, कोणी म्हणते किंवा ते पित्र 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 की त्यांना स्वर्गामध्ये ते आता त्यांना खाऊ घालायचं, मग ते कावळा म्हणून येतो ते खातो, आणि मग ते भटजीला दिलं की ते त्यांच्याकडं त्या दोघांच्या मधला माझा तो पोस्टमॅन. आजच्या काळामध्ये आपण रोजचे हजारो शोध लागायला लागले विज्ञान या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये. आपण पाहिलं असेल की आपल्याला जर कोणाला जर ऑर्डर केली किंवा कुठला OTP जर द्यायचा असेल तर तिथे कोणाला OTP number विचारतो, मग आपण सांगतो, तेव्हा खात्री पडते की हा बरोबर व्हेरीफाय पटलेली आहे, हे माझंच आहे म्हणून. पण याची कुठे की आपल्या मायबापा फार माझ्या आईवडील एक्सपायर झालेले आहेत, तर त्यांना का द्यायचं, काय त्यांना वरी मिळतं का? पण आपण एवढा साधी सिंपल साधा आहे, आपण आपल्या माझ्या आईवडिलांची माझ्यासमोर लाकडं आणली, गौऱ्या आणल्या, तर आपल्या जमिनीवर त्यांचा अंतिम उदय केला आणि त्याची हे काही तासाच्या नंतर त्यांची राख इथंच हे झालेली आहे, हवेमध्ये धूर गेलेला आहे. मग आपण 2-3 दिवसांनी ती राख जमा करतो. पण ते पण आता काही चुकीची पद्धती आहे, ते आपण ते झाडाची शेतामध्ये झाडामध्ये कुठेतरी आपण ते हे केलं पाहिजे. पण तसं न करता बहुसंख्येने आपल्याही आजही आपल्या देशामध्ये ती राख नदीच्या वाहत्या पाण्यात टाकली तर वाहून तरी जाईल, पण ते एका ठिकाणी पाणी आहे आणि अशा ठिकाणी ते पाणी गढूळ पाणी होतो, दूषित होतं. पण असं न करता आपण विज्ञान युगात वावरत आहोत, आपण कर्मकांडाला बळी न पडला पाहिजे. म्हणून आहे की दोन प्रकारच्या विचारधारा आहेत, तर आपण कुठली स्वीकारायची हे आपल्या हाती आहे. म्हणून आता त्या हे सांगितले की मी सांगतो म्हणून ऐकू नका, तुमच्या बुद्धीला पटलं स्वीकारा अन्यथा स्वीकारू नका.
सर्व विरोधी पक्ष सत्तेसाठी एकत्र आले, पण बाबासाहेबांचे अनुयायी मात्र काही केल्या एकत्र येत नाहीत. हा फार महत्त्वाचा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. किती दुर्दैव आहे की बघा की बहुजन आपण जरा थोडा आपण आपला इतिहास समजून घेतला पाहिजे, कारण बाबासाहेबांनी सांगितलं की जो समाज आपला इतिहास विसरतो तो इतिहास नवा निर्माण करू शकत नाही. म्हणून आपला काय इतिहास आहे की तर सर्वप्रथम वेळ कमी आहे, वेळच्या वेळ जास्त वेळ घेणार नाही, मला जाणीव आहे. आपण आपल्या जीवनातला अमूल्य वेळ काढून आलेला आहात. पण कार्यक्रम म्हणून झाले की जागृतीचा अग्नी विझू देऊ नका. काय ते सतत ठेवलं तर आपल्याला आपला इतिहासाचं स्मरण राहील, आपण आचरण करू, आपला समाज जाग राहील. म्हणून आपली चळवळ जीवन ठेवणं यासाठी गरजेचं आहे की आपला शत्रू आणि मित्र कोण आहे. आजपर्यंत आजही आम्ही सांगतो हे कोणाला पटत नाही, ते म्हणतात ते काही सांगतात, पण आजपर्यंत आजही आपण ज्यांनी हे आपले राष्ट्रनिर्माते, हे इंटरनॅशनल आपले हिरो आहेत, हे आपले मार्गदर्शक आहेत, उद्धारकर्ते आहेत, त्यांनी त्यांचं स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं, आपल्या त्यांनी त्याग केला, त्यांनी संघर्ष केला आणि त्यांच्या संघर्षामुळे आज जे आपल्याला हक्क अधिकार मिळाले, सन्मानाचं जीवन जगतो, हे यांची पुण्य आहे, ते विदेशी ब्राह्मणाची पुण्य नाही आहे. म्हणून तुम्हाला अल्पासा इतिहास सांगायचा प्रयत्न करत आहे. त्यांनी काल्पनिक बघा, दोन आपल्या देशात व्यवस्था आहेत, एक आहे जाती व्यवस्था, दुसरी आहे धर्मव्यवस्था. दोन व्यवस्था झाल्या. तर आपण पहिले समजून घेऊया की जाती व्यवस्था काय केली, की जाती व्यवस्था यासाठी एक तर हे ब्राह्मण ते स्वतः कुठले आहेत ते लपवून ठेवलं, विश्वासघात केला, परकीय आहेत घुसले आपल्या बळीराजाची हत्या केली. अजूनही बहुसंख्य लोकांना माहिती नाही, ज्यांनी इतिहास वाचला त्यांना माहिती आहे. आज संभाजी ब्रिगेड, बामसेफ, मराठा सेवा संघ, काही इतर आमच्यासारख्या काही कार्यकर्ते कार्यक्रम घेऊन समाजाला जागा सांगण्याचा प्रयत्न, जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तसेच की बघा जाती व्यवस्था, की जाती व्यवस्था काय केली यांना माहिती आहे की ह्या देशातील हे मूळ निवासी बहुजन का शब्द वापरला की आपल्या देशामध्ये जर एकच समाज असेल तो एक समाज म्हणतो आपण, पण आपल्या इथं बघा आपल्या देशामध्ये बुद्धिस्ट आहेत, बौद्ध, जैन, ख्रिश्चन, लिंगायत, परत शीख, मुस्लिम, युरेशियन, तर इत्यादी. म्हणून आपण एकापेक्षा जास्त असले की तर बहुसंख्य झाले ना बहुजन, म्हणून आपण बहुजन सुद्धा वापरला आहे. पण आजही आपल्या समाजामध्ये हा भरम आहे की बहुजन म्हणजे बौद्ध समाज, पण ते नाही याचा अर्थ. हे आपण विचार केला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. तर बघा की यांनी पहिल्या जातीव्यवस्था समजून घेऊया. जातीव्यवस्था का निर्माण केली? कारण ते विदेशी आहेत, त्यांची संख्या कमी आहे, म्हणून आपण आता यांच्यावर राज्य करायचं आहे तर मग कसं राज्य करायचं? मग यांनी जाती, पोट जाती एक नव्हे, दोन नव्हे, हजार नव्हे, 500 नव्हे, 6646 जाती माणसा माणसात निर्माण केल्या, पण सगळ्यांचा अपमान केला आहे. ही झाली जाती व्यवस्था. कारण बघा, जसं की फॉर एक्झाम्पल भूतकाळात जाती सांगतो तुम्हाला की भूतकाळात जे बनत होते, आता थोडा त्याच्यात बदल काय झालेला आहे. बघा की ब्राह्मणाच्या जातीनुसार सगळ्यात वरी एक नंबरला ब्राह्मण, दोन नंबरला क्षत्रिय, तीन नंबरला वैश्य आणि चौथा जे आहे शूद्र. शूद्र म्हणजे आजचा आपला भारतीय संविधानानुसार ओबीसी समाज जे. आणि पाचवा जे आहे ज्याला आपण भारतीय संविधानामध्ये अनुसूचित जाती जमाती म्हणतो, म्हणजे किंवा SC ST schedule caste. तर अशा पद्धतीने की हे तर हे दोन समाज आहेत, हे तर या जाती व्यवस्थेच्या बाहेरचेच आहेत, जातीमध्ये नाहीतच हे. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की हे आजही आपल्या ज्या शिकल्या सवरल्या चांगल्या चांगल्या लोक यांना सध्यामुळे ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही तिथं बाब सोडून द्या, पण चांगल्या सुद्धा माणसाला माहिती नाही. जे ग्रॅज्युएशन झालेले आहेत ते फक्त पुस्तकी शाळेचं कॉलेजच त्यांना शिक्षण घेतलेलं आहे. हे कुठं तुम्हाला शिकवलं सांगणार नाही कुणी. एकच आहे की याच्यामध्ये आपल्या याच्यामध्ये बामसेफ नावाचं संघटन तेच बहुजन समाज सांगत आहे. आणि हे आपल्याला भारतीय संविधानामध्ये सुद्धा मिळतील अनुसूचित जाती कोण आहेत, कसे आहेत ते, पण ते वाचल्याशिवाय कळणार नाही. तर हा झाला विषय. आणि म्हणून की त्यांनी माणसा माणसी 6646 जाती पाळल्या का, एकत्र यांनी येऊच नाही, एकमेकाचा तिरस्कार, सगळ्यात उंच कोण श्रेष्ठ तो. आता विचार करा, माणूस कर्माने श्रेष्ठ असतो की जन्माने श्रेष्ठ असतो? आता आपल्यासमोर आपण दुसरा सोडून द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच आपण इतिहास पाहूया. त्यांना शिक्षणा बघा किती त्यांनी संघर्ष केला. आई लहानपणीच वारली त्यांची. रामजी बाबांनी आज त्यांची जयंती, रामजी बाबा, रामजी बाबा सकपाळ यांची जयंती आहे. तर बघा, त्यांनी पालन पोषण केलं, बाबासाहेबांना शिक्षण शिकवलं.
वर्गाच्या बाहेर बसले. पाण्या निसर्गाचं पाणी असून तो पण पाण्या प्या पिऊ शकत नव्हते. पाण्यासाठी सगळं संघर्ष करावा लागला. नाशिकला काळारामाच्या मंदिरात संघर्ष करावा लागला. आणि एवढ्या वर्ष बाबासाहेब सहन करून 21 वर्ष अभ्यास केला आणि मग यांनी घोषणा केली येवल्यामध्ये की मी जरी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून कदापि मरणार नाही. आणि त्याच महाभागात ज्या म्हणजे किती इतिहास बदलला, हजारो वर्षाचा इतिहास, ही जगातली पहिली घटना अशी असेल की बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीत एक मनुस्मृती नष्ट केली, जाळून नष्ट केली आणि एक नवीन जगातलं एक महान संविधान सगळ्या जगाने मान्य केलं आणि आपल्याला याला भारतीय संविधान दिलं. पण ते संविधान अंमलात 26 जानेवारी 1949 पासून अंमलबजावणी सुरू झाली. म्हणून आपण त्यांच्या संविधानाच्या दिलेल्या अधिकारामुळं आपण सगळे SC ST OBC VJNT सर्व समाज शिकायला लागला आणि जे शिकले ते नोकर लागल्या. पण आज नोकरी लागत आहेत ही सुद्धा ही विदेशी ब्राह्मणाला बरं दिसत नाही, म्हणून त्यांनी षडयंत्र करू करू सत्ता हस्तगत केली आणि आज सपाटा सुरू केला आहे ते देशाची संपत्ती विकण्याची, खाजगीकरण करण्याची. म्हणजे एका ओळीत सांगतो तुम्हाला, अर्थात तुम्हाला समजो का न समजो, पण हे मागची दिवसं पूर्वीची दिवसं आणण्याची त्यांची रणनीती आहे, प्लॅनिंग आहे. ते रात्रंदिवस याचे व्यस्त आहेत षडयंत्र करण्यामध्ये आणि हे संपत्ती विकण्यामध्ये, समाज सत्ता काबीज करण्यामध्ये. आपले लोक दारूवर, मटणावर, काय दलाल पुणेकरांच्या माध्यमातून जे भडवे दलाल निर्माण झाले, त्या दलालामुळे आपला सत्यानाश झाला आहे. आणि म्हणून आपण कोणाच्याही न दलालाच्या मागं लागता ना याच्या मागं लागता विदेशी ब्राह्मणाच्या, तर आपण आपल्या महापुरुषाच्या दिलेला संदेश लक्षात घ्यावा, डोक्यात घ्या आणि वागा. यांच्याशिवाय आपण सुखाने राहू शकत नाही. आता थोडक्यामध्ये आपण जातीव्यवस्था समजून घेतली. आता आपण धर्मव्यवस्था. धर्म कशासाठी असतो? धर्म हा माणसासाठी असतो. मग जो माणसाला माणूस मानत नाही काय तो धर्म आपला असू शकतो का? जिथं समताच नाही आहे. बघा, ब्राह्मणाला तुम्ही कुठल्या तरी ब्राह्मणाचं एखादं पुस्तक बघा किंवा ब्राह्मणाकडे सांगितलं का की तुम्ही तुमच्या मुलाला चांगलं शिकवा, काही लागली गरज तर मी तुम्हाला मदत करतो, अशी कधी अपेक्षा बाळगली का? हे कधीच तसे म्हणणार नाहीत, कारण त्यांच्या धर्मात ग्रंथ मनुस्मृतीत लिहिलेलं आहे शूद्रांना शिकायचं नाही. आता शूद्राचे बेहाल होते, कारण यासाठी आपल्याला म्हणून आणि तुम्हाला जर आपला इतिहास समजून घ्यायचा असेल, बघा सगळे अधिकार ब्राह्मणाचे, धर्माचे धर्माचा ठेकेदार कोण? ब्राह्मण. ब्राह्मण काय ते जे सांगल देवाच्या, त्यांना ब्राह्मण माहिती आहे की देव या जाग्यात नाही आहे, पण ते भांडवल दुकान आहे.
देवा मंदिराच्या नावावर ते आपण त्यात पैसा टाकू शकतो, पण आपण घेऊ शकत नाही. ते त्यांचं ATM आहे आजचं. तर म्हणून समजून घेणं गरजेचं आहे बघा की ते धर्मव्यवस्था अशी आहे, सगळे अधिकार त्यांना आहेत, आपल्याला कुठलाच अधिकार नाही आहे ना धनसंपत्ती जमवण्याचा, कमवण्याचा, नवं घालण्याचा, घेण्याचा. तर त्यासाठी जर आपल्याला अजून जर समजून घ्यायचं असेल जास्तीत जास्त, तर तुम्हाला एका हातामध्ये मनुस्मृती आणि दुसऱ्या हातामध्ये संविधान, ती एक ओळ वाचायची, ही एक कलम वाचायची. मनुस्मृतीनं शिक्षण नाकारलं, बाबासाहेबांना शिक्षण दिलं. मानवाच्या विकासाचा पाया जर असेल तर शिक्षण आहे. बाबासाहेब शिकले म्हणून जगात आप सिम्बॉल ऑफ नॉलेज, जगात त्यांनी ठसा मोडला. आज त्यांचे तीन गुरु आहेत. तर त्यात भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. पण आज जगामध्ये सगळ्यात जास्त जय जयकार असेल तर बाबासाहेबांचा. कशामुळे आहे? गुरु आहेत म्हणून का नाही आहे. त्यांचा तसा त्याग आहे, बुद्धिमत्ता, त्यांनी त्याच्या शिक्षणाच्या जोरावर ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं. म्हणून काय की त्यांनी ब्राह्मणाची विचारधारा, धर्मग्रंथ फेल केले. काय की माणूस जन्माने नसून तर माणूस कर्माने महान असतो. तर आजचा जास्त वेळ न घेता मी याच ठिकाणी थांबतो आणि असाच आपले कार्यक्रम आपण यापुढं जास्तीत जास्त कार्यक्रम करूया. मला माहिती आहे की एक ना एक दिवस आपण हा आजचा पाचवा कार्यक्रम आहे आणि आपण असेच कार्यक्रम करतो, आपल्या जागा पूर्ण नाही, आपल्या बाहेर कार्यक्रम हलवून घ्यावं लागतील. पण आपण जागृतीचा विस्तव अग्नी हा तेव्हाच म्हणजे नका जळता ठेवायचा आहे, विझू द्यायचा नाही. हा या पाठिंबाच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. म्हणून माझं काय चुकलं आपण मला सांगितलं पाहिजे, कारण आपल्याला मनुस्मृतीमध्ये बोलायचाच अधिकार नव्हता. म्हणून आज भारतीय संविधानाने आपल्याला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. कलम 19 नुसार हे वाचा आपल्या अधिकार, आणि ते वाचल्याशिवाय अधिकार कळणार नाहीत. आणि आज हेच मनुवाद्याला सहन होत नाही, म्हणून ते वेगवेगळे षडयंत्र करून सत्ता काबीज करत आहेत. आणि आजच्या बघा, त्या काळात बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, पण आजच्या वर्तमान काळातील जी मनुस्मृती आहे ती इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, म्हणून आज ही मनुस्मृती नष्ट करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. त्या जोपर्यंत आपण EVM नष्ट करणार नाही तोपर्यंत विदेशी ब्राह्मणाची सत्ता आपल्या देशातून जाणार नाही. हे सगळ्यांनी अगोदर लक्षात ठेवा. याच्यावर सुप्रीम कोर्टात सुद्धा निकाल दिलेला आहे. या अगोदर आपल्या देशामध्ये एकच अशी संघटना आहे की EVM मशीनच्या विरोधी पूर्ण भारतभर, जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आजचे वर्तमान काळातील राष्ट्रीय नेते, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि बामसेफचे माननीय वामन मेश्राम साहेब हे समाजाला रात्रंदिवस समाजासाठी जीवाचं रान करून समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. कुणी प्रत्येकाला कोणी ना कोणी विरोधक असतो, पण आपण देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी आणि बहुजन समाजाला गुन्ह्यामधून मुक्त करण्यासाठी ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी आजच्या या कार्यक्रमाला आला, सगळ्यांच्या मी सर्वांना मी पुन्हा एकदा महामानव जयंती दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मी इथंच या ठिकाणी माझा पूर्णविराम देतो. जय मूल निवासी.